SM network प्रस्तुत Ichalkaranji news time, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत Ichalkaranji news time. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तंदुरुस्त बंदोबस्त उपक्रम निश्चितच आदर्शवंत, अप्पर पोलीस अधीक्षक जाधव. सो सरस्वती रामकिशोर धूत ट्रस्ट, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा यांचा पुढाकार. इचलकरंजी विसर्जन मिरवणुकीच्या निमित्ताने पोलीस हे 24 तास बंदोबस्तासाठी कार्यरत असतात. अशावेळी त्यांना पौष्टिक आहार देण्याचा तंदुरुस्त बंदोबस्त उपक्रम निश्चित आदर्शवत आहे. सो सरस्वती रामकिशोर धूत ट्रस्ट, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा या संस्थांनी आमच्या आरोग्याची काळजी घेतली ही समाधानाची बाब आहे. आम्हीही समाजाच्या सुरक्षेची काळजी घेण्यासाठी तत्पर आहोत, असे प्रतिपादन अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी केले. येथील सो सरस्वती रामकिशोर धूत चॅरिटेबल ट्रस्ट, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा यांच्या सहकार्याने यंदाही तंदुरुस्त बंदोबस्त उपक्रम घेतला. यावेळी ते बोलत होते. मराठा मंडळ सभागृहात झालेल्या कार्यक्रमात त्यांच्यासह पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, डॉक्टर SP Marda, Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभेचे जिल्हाध्यक्ष नितीन धूत, चंदनबर मंत्री, द्वारकाधीश सारडा, विनीत तोष्णीवाल, शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, लालचंद गट्टानी, मुकेश खाबानी, आनंद बांगड, बनवारीलाल झवर, राजाराम चांडक, श्री गोपाल दरगड, लक्ष्मीकांत मर्दा, रामूशेठ मुंद्रा आदींच्या हस्ते सुमारे 750 पोलिसांना चिक्की, राजगीर लाडू या पौष्टिक आहारासह निर्मल पाण्याची बॉटल यांचे वाटप करण्यात आले. पोलीस उपअधीक्षक गायकवाड म्हणाले, बंदोबस्ताच्या कामात तंदुरुस्त साथ पोलिसांना नक्कीच बळ देणार आहे. समाजाचे पोलिसासाठी पुढाकार घेणे ही शहराच्या प्रगतीची निशाणीच म्हणावी लागेल. ही प्रेरणा आगामी काळात नक्कीच सकारात्मक बदल घडवून आणेल. नितीन धूत यांनी गेल्या 15 वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचे सांगत यापुढे असा आरोग्यदायी उपक्रम सहकार्य करण्याची गवाही दिली. त्यांनी मान्यवरांचे स्वागत केले. डॉक्टर मर्दा यांनीही मनोगत केले. मंचावर पोलीस निरीक्षक दिलीप पवार, महेश चव्हाण, सचिन सूर्यवंशी यांच्यासह वाहतूक शाखेचे प्रशांत निशानदार, नटवरलाल बालदी, घनश्याम इनानी, हर्षल धूत, सुरेश दरगड, बजरंगलाल काबरा, अशोक मंत्री, लक्ष्मीकांत बांगड, बालकिशन टुवानी, श्रीकांत बंग, सुरेंद्र हेणा, राधेश्याम भुतडा, शिवप्रसाद तापडिया, धनराज डालिया, सत्यनारायण धूत, रामदेव राठी, हरीश सारडा, दिनेश सोमानी, संजय सोमानी.